दत्त. माझं नाव डॉक्टर ज्योती शेळके, राहणार जालना. आम्ही दोघंही पती पत्नी डॉक्टर आहोत. माझा या अगोदर गुरुमाऊलींचे खूप अनुभव आले, पण आताचा जो अनुभव आहे तो सांगते. एक आमचं बांधकाम जे आहे 1.5 वर्षापासून रेंगाळलेलं होतं. आशीर्वाद घेतल्यानंतर एक 6 महिन्यामध्येच ते पूर्ण झालं. 1.5 कोटीपर्यंत बांधकाम गेलेलं होतं. हॉस्पिटल आणि घर हे दोन्ही बांधकाम सोबत असल्यामुळे खूप खूप वेळ लागत होता. लोनची खूप अडचण होती, ती पण आशीर्वाद घेतल्यानंतर लगेच सुटली. त्यानंतरचा अनुभव असा आहे की माझी 10 वर्षाची मुलगी आहे आणि मला नंतर जे आहे थायरॉइडचा त्रास होता. थायरॉइडची 135ची गोळी सुरू होती, त्यामुळे गर्भधारणाच होत नव्हती. आणि जेव्हा थायरॉइड जेव्हा असतो तेव्हा गर्भधारणा होत नाही हे आम्हालाही माहीत आहे, पण मेडिकल सायन्समध्ये त्याला कुठे ट्रीटमेंट नसतेच. थायरॉइड फक्त थायरॉइडची गोळी घेणे आणि वाट बघणे एवढंच करू शकतो. पण मग असं करता करता नंतर जेव्हा इकडे आलो, आशीर्वाद घेतला, तेव्हा महाराज म्हटले की होऊन जाईल, काही अडचण येणार नाही. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या वारीमध्येच गर्भधारणा झाली आणि गर्भधारणा झाल्यानंतर जेव्हा 5-5.5 महिने झाले तेव्हा सोनोग्राफीच्या रिपोर्टनुसार मला टाका द्यावा लागत होता, म्हणजे गर्भपिशवीला टाका द्यावा लागत होता, नाहीतर गर्भपात होईल असे चान्सेस होते बऱ्यापैकी. पण तेव्हा महाराजांसमोर प्रश्न मांडला, ते म्हटले काही होणार नाही, 9 महिने सुखरूप जातील. तर त्यानंतर पुन्हा OPD वगैरे सुरू केली आणि काहीही नाही, पूर्ण अगदी 9 महिन्यापर्यंत व्यवस्थित गेले. नंतर शेवटी पहिल्या मुलीच्या वेळेस सीझर असल्यामुळे दुसऱ्या वेळेसही सीझर करणं अनिवार्य होतं. त्यामुळे जेव्हा सीझरच्या वेळेला खूप कॉम्प्लिकेशन आले, त्यामध्ये ऐन वेळेला अगोदर सगळं नॉर्मल होतं, पण ऐन वेळेला बीपी एकदम शूट झाला, 200 180 बीपी गेलेला होता. आणि पहिली भूल पण बसली नव्हती. पहिली भूल न बसल्यामुळे पुन्हा भूल द्यावी लागली. पुन्हा भूल दिल्यामुळे सॅच्युरेशन जे आहे ते कंटिन्यू ड्रॉप झालं, 70 पर्यंत सॅच्युरेशन गेलं आणि जीभ जी आहे ती पण बाहेर पडायला सुरुवात झाली. ब्लिडिंग म्हणजे कशीच कशीच स्टॉप होत नव्हती. सगळे इंजेक्शन देऊन थांबले, 15-15 इंजेक्शन ॲट ए टाइम दिले गेले, पण ब्लिडिंग कशीच स्टॉप होत नव्हती. तेव्हा डॉक्टर साहेबांनी फोन केला महाराजांना आणि अशी अशी परिस्थिती आहे म्हणून सांगितले. जगण्याचे चान्सेस अगदी नसल्यातच जमा होते त्यावेळेला. तर पण महाराज म्हटले की काही होणार नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि त्यानंतर अगदी 10 मिनिटातच सगळं काही नॉर्मलवर आलं, ब्लिडिंग पण स्टॉप झाली आणि बीपी वगैरे पण सगळं नॉर्मलमध्ये आला. असा माझा अनुभव आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
ह्या स्वतः महिला स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. अर्थात म्हणजे गायनॉलॉजिस्ट ना, गायनॉलॉजिस्ट म्हणजे आपण ज्यांच्याकडं बाळ होत नाही म्हणून ह्यांच्याकडे बाया स्टेटमेंट घ्यायला येतात, ह्या डॉक्टर त्या आहेत. परंतु त्यांना प्रॉब्लेम असा होता की बाळ होण्यासाठी म्हणून आता ते स्वतः डॉक्टर आहेत, त्यांना त्यातलं सगळंच कळतं. परंतु दुसरा एक असं की त्यांना त्यांची त्यांनाच लक्षात येतं की आपल्याला थायरॉइड असल्यामुळं आणि गोळी ही हाय पॉवरची असल्यामुळं आपल्याला बाळ होऊ शकत नाही. आणि मोठी मुलगी 10 वर्षाची होती, इथला आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांना हे बाळ बाबा इथं ठेव. हे बाळ मलकापूरच्या आशीर्वादाने झालं. हा त्यांनी स्वागत करायचं. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो. आणि दुसरा.